आज सकाळी घरच्या घड्याळातला गजर वाजण्याआधीच बाहेर पडलो, कारण sahyadri च्या एका सुंदर खोऱ्यात जाऊन हा गजर ऐकायचा होता. आजच्या भटकंतीचा मुलूख होता हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती Veer baji pasalkar यांचा. sahyadri च्या डोंगरकुशीत उगम पावणारी मोसे नदी व याच नदीवर बांधण्यात आलेला Veer baji pasalkar जलाशय हेच आपल्याला या मुलखाच्या विस्तारलेल्या रूपाची प्रचिती देतात. तर चला माझ्यासोबत हिंदवी स्वराज्यातील बारा मावळांपैकी एका मावळाची भटकंती करायला, ज्याचं नाव आहे चौऱ्याऐंशी मोसे खोरे. पुणे शहरापासून पानशेत धरणापर्यंतचा भाग तसा सर्वांच्या माहितीतलाच, पण मी निघालो आज त्याही पलीकडे मोसे मावळात. त्यासाठी मला पानशेत ते lavasa मार्गावर भटकंती करावी लागणार होती. पानशेत गाव ओलांडून पुढे आल्यावर या पुलावरून मोसे नदीचे पात्र दिसले. पुढे आल्यावर निळकंठेश्वर मंदिराकडे जायचा रस्ता दिसला, पण आज मी निघालो होतो सरळ लावासाच्या दिशेने. तिथून पुढे आल्यावर या दाट धुक्याने माझं स्वागत केलं. सकाळची नीरव शांतता मोसे मावळात येऊन अनुभवायची, हा अनुभव खूपच भारी होता. शिवकाळामध्ये या मोसे मावळात तब्बल चौऱ्याऐंशी गावे होती, त्यामुळे याला चौऱ्याऐंशी मोसे खोरे असे नाव देण्यात आले. या भागात उगम पावणाऱ्या मोसे नदीमुळे या खोऱ्याला मोसे खोरे असे नाव देण्यात आले. वरसगाव, पाडळवाडी ही दोन गावे मागे टाकल्यानंतर पुढे वाटेत मला एक काका भेटले. त्यांनी मला या भागाची माहिती दिली.
कुठली गाव आहेत त्याच्यात?
पुढं आता पाथरशेत येईल, त्याच्या पुढं पळसं, त्याच्या पुढं आडमाळ, आडमाळच्या पुढं दासूर म्हणजे lavasa, lavasa city, त्याच्या पुढं मुगाव, मग दा दासूर, मुगाव आणि दामोळ.
हां. बर. हां. अच्छा. बर. हां हां. अच्छा. आणि जे मोसे नदी आहे ज्याच्यावर धरण बांधले ते कुठे आहे?
ते वरच गावला आहे खाली.
नाही, पण ते त्याचा नदीचा उगम धामणहोळला आहे का?
हा उगम दामोळला आहे. हां, तुम्ही जाऊ शकता तिथं.
बरं बरं बरं. तर धा धामणहोळला जाऊ शकतो.
हां,
तिथं काय तसे सात कुंड आहेत का?
सात कुंडे
हां, मी ऐकलं होतं त्याच्याबद्दल.
तिथं मग कोणतरी जवळ माणूस करा आणि त्याच्याकडून ती माहिती घ्या, असं करा.
बरं बरं बरं. नाही, बरं झालं तुम्ही माहिती दिली आम्हाला.
मला प्रेमळ मनाने माहिती देऊन हे काका पुढे त्यांच्या कामासाठी निघाले.
वाटेत या वळणावर एक मंदिर असल्याचं गावकऱ्यांकडून समजलं.
इथे मोसे गावाच्या तिथे एक मंदिर आहे. त्या मंदिरात आता मी चाललो आहे. मला इथल्या गावकऱ्यांनी माहिती दिली की ते एक वर मंदिर आहे. बघू ते कुठलं मंदिर आहे, मलाही माहिती नाही, आपण जाऊन बघूया.
इथे आल्यावर समजलं हे मोसे गावातील खराळ बाबा मंदिर आहे. मंदिरातून बाहेर पडल्यावर उजव्या हाताला हा ओढा पाहायला मिळाला. हा ओढा पाहून मी पुढे मोसे गावामध्ये पोहोचलो. शिवकाळामध्ये सरसेनापती वीर बाजी पासलकर यांचे मोसे खोऱ्यातील मुख्य गाव म्हणून मोसे गावाची ओळख होती. या गावातील वातावरण खूपच सुखद वाटत होतं. मोसे गाव ओलांडून पुढे येताच एका उंचवट्यावरून वरसगाव धरणाचा हा परिसर पाहायला मिळाला. वीर बाजी पासलकर यांचा वाडा व या गावातील मंदिरे या धरण पात्रात आता विलीन झालेले आहेत. मे महिन्यात या धरणातील पाणी ओसरल्यावर या गावातील जुन्या वास्तू व मंदिरे कधी कधी पाहायला मिळतात. या हॉटेल शेजारी या खालच्या भागात वीर बाजी पासलकर यांचे नवीन स्मारक उभारण्यात येणार आहे अशी माहिती मिळाली.
इकडे खाली धरणाकडे रस्ता चालला आहे, तर तिथे ॲक्च्युली ते जुनं मोसे गाव होतं, तिथेच वीर बाजी पासलकरांचं घरही होतं अशी माहिती मला या गावकऱ्यांकडनं मिळाली. मित्रांनो, इथे दगड टाकले आहेत. इथे असं त्या हॉटेलवाल्या मावशी म्हटलं की इथं ते स्मारक बनणार आहे. त्यांचं जे गाव होतं सरसेनापती वीर बाजी पासलकरांचं, ते आत्ता धरणामध्ये गेलेलं आहे.
इथला सुंदर नजारा पाहिला व आता पेटपूजा करण्यासाठी इथे जवळ असलेल्या या हॉटेलमध्ये वळालो.
मित्रांनो, ही पोह्याची प्लेट या वातावरणात खायला काय मजा येते बघा.
या धरण पात्राकडे बघत पोह्यांवर मी यथेच्छ ताव मारला व पुढच्या प्रवासासाठी निघालो.
थोडं पुढे आल्यावर पळसे गावाच्या जवळ आणखी एक ओढा पाहायला मिळाला. या प्रवासादरम्यान वरसगाव धरणाचं पात्र हे तुमच्या सोबतीला असतं. अशा सुंदर जागी थांबायचं व येथील निसर्ग सौंदर्य डोळ्यामध्ये टिपायचं. पानशेत गावाजवळ असलेल्या सांगरुण व डावजे गावापासून मोसे खोऱ्याचा प्रदेश चालू होतो व तो धामणहोळपर्यंत विस्तारलेला आहे. सरसेनापती यशवंतराव वीरबाजी पासलकर यांच्याकडे या प्रांताची देशमुखी त्या काळात होती. पुढच्या प्रवासात आडमाळ गावातील हे म्हसोबा मंदिर वाटेत लागलं. आडमाळ गावातील धरणपात्रा शेजारील हे म्हसोबा मंदिर व श्री काळूबाई मंदिर पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. या छोट्या गावातलं हे काळूबाई देवीचं मंदिर पाहून मन प्रसन्न झालं. मंदिरापर्यंत पोहोचलो, पण मंदिर त्यावेळी बंद होतं. मग बाहेरूनच दर्शनाचा लाभ घेतला. मंदिराशेजारी असलेल्या शेतशिवारात थोडा वेळ फेरफटका मारला. lavasa सिटीच्या साधारण तीन किलोमीटर अलीकडे असलेले हे गाव खूपच सुंदर आहे.
हे बांबूची झाडं आहेत या गावामध्ये. वाटेत येताना आपल्याला बरेचसे बांबूची झाडं दिसले. तर हे बांबूचे झाड आहे, हे बांबूचं बन आहे ॲक्च्युली.
मित्रांनो, मी आता आडमाळपर्यंत आलो होतो. आडमाळ मी पाहिलं, तिथलं मंदिरातलं मी दर्शन घेतलं, म्हसोबा मंदिर आणि काळूबाई देवीचं मंदिर. पण तिथून पुढे मी आता जात नाही आहे लावासामध्ये. मला वाटतं तिथून lavasa पुढे एक तीन चार किलोमीटर आहे. मी यापूर्वी लावासाला गेलेलो आहे. तर या व्हिडिओमध्ये मला ॲक्च्युली मोसे खोऱ्याची जेवढी गावं होतील तेवढी कवर करायची होती, पण जे शेवटचं गाव आहे या मोसे खोऱ्यातलं ते धामणोळ आहे, जिथे ॲक्च्युली मोसे नदीचा उगम होतो. ते अजूनही लांब आहे, मला वाटतं ते लावासाच्या पुढं आहे ते गाव. तर पुन्हा कधीतरी मोसे नदीचा उगम जो आहे तो आपण एखाद्या व्हिडिओमध्ये पाहूया.
परतीच्या मार्गावर काही ठिकाणी थांबून वरसगाव धरणाचे हे सुंदर पात्र कॅमेऱ्यामध्ये कैद केले आणि प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यादरम्यान पानशेत धरणाजवळ असलेल्या वीर बाजी पासलकर यांच्या स्मारकाला भेट दिली. स्वराज्य स्थापनेसाठी ज्यांनी आपले पहिले बलिदान दिले तेच होते या मुलखातले सरसेनापती वीर बाजी पासलकर. मंडळी, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.